श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे आषाढी एकादशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा जरूर लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांची प्रगतीही नक्कीच होईल. प्रत्येक आईला वाटते, आई वडिलांना वाटते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, त्याला देखील अभ्यासामध्ये यश मिळावे, नोकरीमध्ये यश मिळावे, त्याने खूप पुढे जावे असे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. पण मुले अभ्यास करतात पण मुलांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नाही. पेपर आले की मुले आजारी पडतात. असे अनेक अडचणी, अडथळे, संकटे समोर येत असतात. तसेच मुलांना नोकरीही मिळत नाही. नोकरी मिळाली तर तिच्यामध्ये प्रमोशन हे त्यांचे होत नाही. एक प्रकारे मुलांना कोणतीतरी इडापिडा, नजरबाधा ही मागे लागलेली असते. त्यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे चालू असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आणि आपल्याला वाटते की मुलांची पाहिजे तशी प्रगती ही व्हावी. तर आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर आपण जी काही सेवा व उपाय करणार आहोत त्याला मेहनतीची जोड देखील पाहिजे. तर आपल्याला मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे प्रतीक असतो. आपल्या मुलांचं आजारपण दूर व्हावं, तसेच आपल्या मुलावर जी काही संकटे येतात, विघ्ने येतात ती दूर होण्यासाठी आपण हा दिव्याचा उपाय जरूर करायचा आहे. तसेच या आषाढी एकादशीला ब्रह्ममुहूर्तापासून पूजा करता येईल. त्या दिवशी सकाळपासून सर्वार्थ सिद्धी योग तयार झाला असून त्यात केलेले कार्य यशस्वी होतात. देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होतात. हे सर्व योग पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जातात. उपवासाच्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि पारणाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रही आहे. त्यामुळे आपण या शुभ योगामध्येच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती हा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा जर सकाळी जर शक्य झाले नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल, पण शक्यतो तरी तुम्ही सकाळीच दिवा प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करावा. तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आपल्याला कापसाच्या नऊ वाती घ्यायच्या आहे. आता या कापसाच्या नऊ वाती घेतल्यानंतर या नऊ वाती आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे आणि एक वात बनवायची आहे. आपण तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. शुद्ध तूप टाकायचं नाही, आपल्याला यामध्ये तेलच टाकायचं आहे. मग देवपूजेसाठी जे काही तेल वापरतात ते घेतलं तरी पण चालेल. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता नऊ वातींची आपण एक वात बनवली होती, तो दिवा प्रज्वलित केला. त्या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे.
तर ते म्हणजे एक काळी मिरी टाकायची आहे, एक लवंग टाकायचं आहे. लवंग कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, लवंगाला पुढे फूल देखील पाहिजे, असे साबूत लवंग आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक तांदळाचा अख्खा दाणा टाकायचा आहे. तसेच एक कापराची वडी आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि असा दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार आहोत तो वेगळा आणि हा दिवा वेगळा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे आपण देवघरामध्ये दोन दिवे आषाढी एकादशीच्या दिवशी प्रज्वलित करायचे आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण देवापुढे आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेऊन बसल्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळा म्हणायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, मग श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला हे व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळा म्हणायचेच आहे. तसेच आपण जेव्हा स्तोत्र म्हणून होईल तेव्हा आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही देवाला सांगायची आहे. मुलांना अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतील, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, मुलांना ज्या पण क्षेत्रामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल सर्व काही तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचे आहे व लवकरात लवकर हे सर्व प्रश्न सुटू द्या असे देखील म्हणायचे आहे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? अगदी तुम्हाला दिवसभर हा दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर आवर्जून ठेवा किंवा सकाळी दिवा प्रज्वलित केला तर निदान दुपारी बारा वाजेपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता हा दिवा आपल्याला दिवसभर रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलायचा आहे. या दिव्यामधील जी काही कापसाची वात आहे ती तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीखाली टाकली तरी पण चालेल आणि मातीची पंती तुम्ही परत वापरू शकता. तसेच ज्या काही वस्तू त्या दिव्यामध्ये टाकल्या होत्या त्या दिव्यामधील वस्तू मग काळी मिरी, लवंग हे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकलं तरी पण चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता. अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तुमची मुलं जर हा उपाय करायला तयार असतील तर आवर्जून तुम्ही त्यांनाच हा उपाय करायला सांगावा की ज्यामुळे त्यांची प्रगती ही नक्कीच होईल. किंवा मुलगी असेल तर मुलीला देखील तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. आणि जर ते करायला तयार नसतील तर प्रत्येक आईने मुलासाठी हा उपाय जरूर करायचाच आहे. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही आणि आपल्याला हा उपाय फक्त आणि फक्त आषाढी एकादशीच्या दिवशीच करायचा आहे.